देवळाली प्रवरा नगरपालिकेत भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. ज्ञानेश्वरी ग्रंथाची पालखी मिरवणूक उत्साहात संपन्न. भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त देवळाली प्रवरा नगरपालिका कार्यालयाच्या प्रांगणात मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ज्ञानेश्वरी ग्रंथात साडेसातशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल देवळाली प्रवरा शहरातून ग्रंथराज पालखी मिरवणूक काढण्यात आली. देवळाली प्रवरा शहरातील काकासाहेब चौकातील क्रांतिकारी स्मारकास मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर देवळाली प्रवरा येथील पोलीस चौकी, आरोग्य केंद्र, होमगार्ड कार्यालय, श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाहू महाराज महाविद्यालय, वाड्यावर रस्त्यावरील जिल्हा परिषद मराठी शाळेत ध्वजारोहण झाल्यानंतर शासकीय वेळेनुसार नगरपालिका कार्यालयाच्या प्रांगणात मुख्याधिकारी ऋषिकेश यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी माजी नगर अध्यक्ष सत्यजित कदम, मुरलीधर कदम, दत्ता पाटील कडू, सचिन डूस, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी वर्ग, श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक व स्काउट गाईड, माजी सैनिक, होमगार्ड, नगरपालिका नागरिक, अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर ज्ञानेश्वरी ग्रंथात साडेसातशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल देवळाली प्रवरा शहरातून ज्ञानेश्वरी ग्रंथाची पालखी मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांच्या खांद्यावर घेऊन टाळ मृदुंगाच्या निनादात पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विनेकरी सुनील गोसावी, हरिभक्त पारायण राजू चव्हाण, बाळासाहेब भूमकर, चंद्रकांत भूमकर, आदित्य ताजने, अशोकराव तांबे, रामभाऊ अटक, दिगंबर भूमकर आदींसह पालिका कर्मचारी, नागरिक ग्रंथदिंडीत पालखी मिरवणूक सहभागी झाले होते. ग्रंथदिंडीत पालखी मिरवणुकीत सहभागी झाले होते. ध्वजारोहणानंतर मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांनी देवळाली प्रवरा शहरवासियांना शुभेच्छा दिल्यात. Maharashtra Police News चोवीस साठी अहिल्यानगरहून जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आल्हाट.